वांगी गावचं ST stand चालू झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा विजय असो.
जय महाराष्ट्र. मी विशाल संजय शिंदे, तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा सांगली. आज आम्ही वांगी गावात आहोत आणि वांगी गावातील ST स्टँडची अवस्था खूप अस्वच्छ आहे ST stand. त्यासाठी आम्ही वारंवार ST महामंडळाला निवेदनातून पाठपुरावा, मनसे पाठपुरावा करत आहोत, तरी देखील ST महामंडळातील अधिकाऱ्यांनी कुठलेही लक्ष इथे दिले नाही आणि त्यासाठी आज आम्ही सर्व मनसेची टीम आमची स्वतः येऊन इथे ST स्टँडची आम्ही स्वच्छता केली आहे. एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ. आज आम्ही वांगी येथे दिनांक 21/9/2024 रोजी वांगी बस डेपोत आज स्वच्छता केली आहे. स्वच्छता करण्यामागचं कारण असं आहे की गेली 10 वर्ष झालं हा वांगीचं स्टँड परिसर अतिशय निकृष्ट आणि दुरवस्थेत आहे. आम्ही विटा आगार व्यवस्थापक यांना वारंवार निवेदन देऊन देखील आज अखेर आगार व्यवस्थापकांनी याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळं आम्हाला सर्व महाराष्ट्र सैनिक, आमच्या सर्व पदाधिकारी, आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना मिळून आज हे <clears throat> स्वच्छता मोहीम हातात घ्यावी लागली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं एक उद्दिष्ट आहे की हे वांगी गावचं बस स्टँड अतिशय चांगल्या स्थितीत आणायचं आहे आणि हे स्टँड स्वच्छ राहून नागरिकांसाठी इथं बसण्याची सोय व्हावी. असंख्य प्रवासी रस्त्यावरच उभे राहून प्रवास करतायत. ST stand हे गेले 10 वर्ष झालं अतिशय निकृष्ट अवस्थेत आहे आणि इथे दारूच्या बाटल्या आणखीन एकदम अस्वच्छता होती. वारंवार निवेदन देऊन देखील प्रशासनानं कोणतीही याची दखल घेतली नाही. त्यामुळं आज आम्ही आमचे मनसेचे सर्व पदाधिकारी, सहकारी यांनी मिळून या ठिकाणी हा उपक्रम स्वच्छतेचा राबवला आहे. तरी आमची ST महामंडळाला विनंती आहे की त्यांनी या स्टँडवर लक्ष देऊन ताबडतोब याची डागडुजी करावी. परत स्टँडच्या आवारात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणही झालं आहे आणि स्टँडच्या समोरच जिल्हा परिषद शाळा देखील आहे, परंतु ग्रामपंचायतचं, वांगी ग्रामपंचायतचंही याकडे दुर्लक्ष होतं आहे. शाळेच्या आवाराच्या 200 मीटर अंतरापर्यंत कोणतेही गुटखा वगैरे विक्री करू नये असे शासनाचे निर्देश असताना देखील या ठिकाणी सर्रासपणे विक्री होत आहे.
आणि या स्टँड परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य झालं आहे, तरी मनसे इथून पुढं याचा पाठपुरावा करून हे स्टँड चालू करण्याच्या मार्गाने प्रयत्न करत आहे. जर ST महामंडळाने याच्याकडे दुर्लक्ष केलं तर ST महामंडळाला वारंवार निवेदन देऊन देखील जरी ऐकत नसेल तर आम्हाला आता मनसे स्टाईल aandolan करावं लागेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मी नीलम श्रीराम मोहिते, वांगीचे. इथे बस स्टेशन खूप दिवस झालं व्यवस्थित नाही आहे. प्रवास करणाऱ्या लोकांना बाहेरून उभा राहून प्रवास करायला लागतो आहे. त्यात बारकी मुले असतात, परत त्यांची शाळेची सोय वगैरे म्हणजे बसने जायला लागतं. मग तिथं रस्त्यावर उभं राहिल्या कारणानं त्यांना काहीतरी अपघात वगैरे होऊ शकतो. मग त्याच्यामुळे विटा यांनी लवकर लक्ष दिलं तर बरं आहे. बसस्थानक चालू झालं पाहिजे. आम्ही आमच्या मनसे कार्यकर्त्यांच्याकडनं सगळ्यांनी आज बसस्थानक स्वच्छ वगैरे करून घेतलेलं आहे, तरी पण त्यांनी लवकरात लक्ष देऊन ते पूर्ण व्यवस्थित केले पाहिजे, याची त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे, नाहीतर आम्हाला aandolan करावे लागेल. कॉलेजला मुली जातात वगैरे, त्यांची म्हणजे सोयच नाही आहे ना इथं अजिबात. त्यांना बाहेरून उभा राहावं लागतं आहे, बाहेर प्रवास करायला लागतो आहे. समजा एखादं लवकर जाणार असतं घाईचं वगैरे, आणि बसची वगैरे पण सोय नाही आहे ना. मग आजकाल मुलींच्यावर आपण बघतोय कसे अत्याचार होत आहेत वगैरे, मग त्यामुळं त्यांना व्यवस्थित इथं पाहिजेलच ना जागा वगैरे. मग त्यामुळं त्यांनी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. का आत्ताचं युग बघतोय आपण, त्यामुळं हे करणं गरजेचंच आहे आपल्याला.